नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, समोरच्या माणसाला न दुखवता जर तुम्हाला नाते तोडायची आहेत तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. मित्रांनो, प्रत्येक माणसाची नाती असतात आणि तो प्रत्येक नाते जपण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु काही नाती अशी असतात की जी नात्यातील व्यक्तीचा आपल्याला खूप त्रास होत असतो आणि त्यामुळे त्या व्यक्तीपासून दूरच राहणे आपल्याला चांगले वाटत असते. अशा नात्यांना न दुखवता, त्या समोरच्या व्यक्तीला न दुखवता नको असलेली नाती आपल्याला जर तोडायची असतील तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याविषयीची पद्धत पाहणार आहोत की कशा प्रकारे आपण त्या व्यक्तीला न दुखवता ते नाते तोडू शकतो. आपल्याला जे नाते न दुखवता लांब ठेवायचं आहे म्हणजे त्या नात्याशी कोणताही संबंध ठेवायचा नाही, येणे जाणे, देणे घेणे, बोलणे बसणे, कोणतेही नाते ठेवायचे नाही, मग त्याला तोडणे हा शब्द कशाला जोडायचा? त्यापेक्षा आपल्या मराठी भाषेचा वापर करून दुरावा निर्माण करायचा असे म्हणावे. त्यासाठी जाणे येणे बंद, फोन बंद, आमंत्रणे बंद, अगदी आपण खूप अडचणीत आहोत, कठीण काळात कसेबसे मार्ग शोधत आहोत याची बातमी त्या कानापर्यंत कशी पोहोचेल तेवढी व्यवस्था करावी. म्हणजे लोक आपणहून तोंड फिरवतात, म्हणजे सुंठी वाचून खोकला गेला असा अनुभव येतो. बाकी काही करण्याची आवश्यकता नाही. पण तसे खरंच नाते तोडण्याइतपत लोक वाईट वागलेत का? अथवा आपल्या कठीण काळात हृदयाला बोचतील असे शब्द दिले का? आपल्या परिस्थितीत आणखी भर टाकली असेल तर अशी मतलबी नाती काही कामाची नाही, ती तोडलेली बरी, या मताला मी सहमत आहे. नाती अशी असावी जेथे सुख व दुःख वाटून घेणारी, माणसाच्या सुखात पाठीशी तर दुःखात बरोबर उभे राहणारी, आठवण काढली तर नाव घेतल्याशिवाय उचकी न थांबणारी. नात्यात परकेपणा नको, आपलेपणा हवा. नाही तर सगळं म्हणावं पाहुणं तुम्ही उठा, कळकळनं जावा. खरे पाहता नाती जोडायची असतात, पण ती लांब ठेवण्याची वेळ येते याची खंत वाटते मनाला. पण लोक आपल्याला नात्यातले असूनही परक्यासारखा व्यवहार करतात, मग वाईट वाटते. म्हणून माणूस निर्णयाला पोहोचतो केवळ चुकीच्या कारणामुळे. अशा प्रकारे आपण समोरच्या व्यक्तीला न दुखवता नको असलेले नाते तोडू शकतो. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो.
तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.